मित्रांनो, ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब एक असा जॉब आहे, अत्यंत महत्त्वाचा असा हा जॉब आहे. तुम्हाला काही सुद्धा करायचं नाही. ज्या महिलांना मूलबाळ होत नाही अशा महिलांसाठी हा जॉब करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ज्यावेळेस तुमची गरज लागेल त्यावेळेस तुम्हाला बोलवलं जाईल आणि तुम्हाला त्या बदल्यात कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये भेटतील. आणि जरी तुमच्याच्याने एखाद्या महिलेला प्रेग्नेंट करता जर नाही आलं तरीसुद्धा मित्रांनो, तुम्ही केलेल्या कामाबद्दल तुम्हाला किमान 5 लाख भेटतील. मित्रांनो, अशा पद्धतीची एक जाहिरात आहे. संपूर्ण कहाणी नीट पहा, अत्यंत मजेशीर अशी घडलेली कहाणी आहे. हा एक फ्रॉड आहे, ही एक ठगी आहे. ठगीचा इतिहास आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला, संपूर्ण जगाला नवीन नाही. आता नवीन जग बदललेलं आहे, आता इंटरनेटचं जग आहे आणि आता ऑनलाईन ठगी सुरू आहे. कशा पद्धतीची ही ठगी झाली, आगळी वेगळी अशी कहाणी आहे. मित्रांनो, बिहारमधील नवादा नावाचं एक गाव आहे. तेथील एक युवक नोकरीसाठी राजस्थानमध्ये गेला. मुन्ना त्याचं नाव. राजस्थानमध्ये मेवाड आहे. मेवाड अत्यंत प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तिथं त्याने 5 वर्ष नोकरी केली. तिथं तो अशाच सायबर गुन्हेगारांच्या संपर्कामध्ये आला. तिथं तसेच राजस्थानमध्ये दूरच्या वाळवंटामध्ये बसून, जिथं पोलीस पकडणार नाहीत अशा ठिकाणी बसून हे लोक ठगीचं काम करायचे. ऑनलाईन फोन करून लोकांकडून पैसे उकळणं वगैरे वगैरे करणारं जे रॅकेट आहे, या रॅकेटसोबत याने काम केलं. तिथं संपूर्ण काम शिकला आणि काम शिकल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये नवनवीन आयडिया आल्या. कारण शेवटी तो तिथे कामाला होता आणि त्यामुळे त्याला असं वाटलं की आपण स्वतःचं असं आगळं वेगळं काहीतरी केलं पाहिजे. नोकरी करून थोडाफार पैसा शिल्लक होता. परत तो बिहारमध्ये आला. बिहारमध्ये आल्यानंतर त्याने काय केलं, त्याचं दूर शेत होतं आणि त्या शेतामध्ये त्याने मछली पालन करण्याचा निर्णय घेतला. मछली पालन हे केवळ लोकांना, घरच्यांना दाखवण्यासाठी होतं. परंतु मित्रांनो, त्याने तिथं काय केलं, एक मस्तपैकी झोपडी वजा एक घर बांधलं. 2 मजली ते घर बांधलं. अगदी खंडर टाईप घर होतं, पण अत्यंत कमी खर्चामध्ये असं होईल अशा पद्धतीने एक 3-4 लाखाच्या अंदाजात त्याने लाकडं वगैरे करून 2 मजली घर बांधलं आणि उंच असं ठिकाण होतं. दुसऱ्या मजल्यावर त्याने 10-12 लोकांना बसता येईल, 20-25 लोकांना बसता येईल अशा पद्धतीची एक रूम काढली आणि तिथं मित्रांनो संपूर्ण मोबाईल, चार्जर, लॅपटॉप सगळं साहित्य त्याने आणलं. मग त्याने गावातील जवळच्या आसपासच्या काही युवकांशी संपर्क केला. ज्या लोकांना नोकरीची गरज होती, पैशाची गरज होती, अशा बेरोजगार युवकांना त्याने विश्वासात घेतलं आणि असे जवळपास 10-12 युवक गोळा केले आणि त्यांना संपूर्ण ट्रेनिंग दिलं. आणि मित्रांनो, त्याने एक फेसबुकवर, सोशल मीडियावर ॲड टाकायला सुरुवात केली. त्या ॲडचं नाव होतं ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब.
आणि मित्रांनो, अशा पद्धतीची ती ॲड होती आणि त्या ॲडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे फोटो दिसायचे, वेगवेगळ्या महिलांचे, प्रेग्नंट महिलाचे, त्यांचं काम, त्यांचं ऑफिस, तुम्हाला काय काम करावं लागेल त्यामध्ये लिहिलेलं असायचं की अशा अनेक महिला आहेत जगभरामध्ये, देशामध्ये, ज्या गर्भवती होत नाहीत, त्यांना गर्भवती, त्या श्रीमंत आहेत, अतिश्रीमंत आहेत, त्यांच्याकडे पैशाची कमी नाही आणि त्यांना मुलबाळ होत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना मुलबाळ होण्यासाठी, त्यांची गर्भधारणा करण्यासाठी तुमची गरज आहे. आणि मित्रांनो, एखाद्याने क्लिक केल्यानंतर त्याचा नंबर मागितला जायचा, मग त्याला व्हॉट्सॲपवर मेसेज यायचा आणि मग त्याच्यासोबत संवाद सुरू व्हायचा. आणि त्यावेळेस मित्रांनो, त्याला एकदा विश्वासात घेतल्यानंतर, कारण आजकाल भारतामध्ये बेरोजगारांची संख्या भरपूर आहे, त्यामुळे अनेक लोक याला बळी पडतात. आणि पुन्हा जॉब पण अत्यंत चांगला आहे, काहीही करायचं नाही, एकदम सुंदर श्रीमंत हायफाय महिला आणि त्यांना प्रेग्नंट करायचं आहे. आणि अशामुळे असा जॉब कोणाला नको वाटेल, अशा पद्धतीने अनेक युवक याच्या झाशामध्ये येऊ लागले. आणि मित्रांनो, सुरुवातीला त्यांना रजिस्ट्रेशन म्हणून त्यांच्याकडून एकदा झाशामध्ये आल्यानंतर रजिस्ट्रेशन म्हणून 799 रुपये त्यांना खात्यावर पाठवायला लावायचे. एकदा 799 रुपये एकदा खात्यामध्ये आल्यानंतर मित्रांनो, परत 4-5 दिवसांनी त्यांना अजून एक मेसेज यायचा की आता तुम्ही एकदम कंपनीने तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे, एकदा तुमची सिमेन टेस्ट करायची आहे आणि त्यासाठी 2-2.5 हजार रुपये खर्च येतो. आणि त्यांना पत्ता देण्यात यायचा आणि कुरिअरद्वारे तुम्हाला ते सिमेन त्या पत्त्यावर पाठवायचं आणि सोबत सिमेन टेस्टचे 2 ते 2.5 हजार रुपये पाठवायचे. आणि अशा पद्धतीने ते 2 ते 2.5 हजार अनेक लोक पाठवू लागले. म्हणजे सुरुवातीचे 799, परत 2 ते 2.5 हजार आणि एकदा 2 ते 2.5 हजार झाल्यानंतर पुन्हा 8 दिवसांनी परत कॉल यायचा की ओके, तुम्ही एकदम सिलेक्ट झालेला आहात, लवकरच तुम्हाला तुमच्या शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या शहरामध्ये दिल्ली, मुंबई अशा ठिकाणी बोलवण्यात येईल आणि मित्रांनो तुमचा जॉब सुरू होईल. आणि मित्रांनो, तोपर्यंत लवकरच तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे आमच्याशी कनेक्ट राहा. आणि मित्रांनो, असं गेल्यानंतर 4-5 दिवसांनी त्यांना एक मेसेज यायचा, जसं आपल्या बँकेमध्ये आपल्याला मेसेज येतो की तुमच्या खात्यामध्ये एवढी एवढी रक्कम डीबीटीद्वारे किंवा वेगवेगळ्या माध्यमातून ट्रान्सफर झालेली आहे, अशा पद्धतीने एक 4,72,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये आलेले आहेत, अशा पद्धतीचा एक मेसेज यायचा. आणि तो मेसेज आल्यानंतर फोन येणार की तुमच्या खात्यामध्ये एवढे एवढे पैसे आम्ही 4-5 लाख रुपये एक ट्रायल म्हणून पाठवलेले आहेत, ही जॉबची एक तुम्हाला ॲडव्हान्स रक्कम आहे. आणि मित्रांनो, परंतु प्रत्यक्षामध्ये ती रक्कम खात्यामध्ये जमा होत नसायची, तो एक तशा पद्धतीचा केलेला मेसेज असायचा.
आणि मग त्यांना फोन करून सांगितलं जायचं, ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये यामुळे ट्रान्सफर होत नाही, कारण याला ही कंपनी सरकारी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी आहे, आम्हाला सरकारला GST भरावा लागतो आणि याचा 12.5% GST या अंदाजाने एक रक्कम 20 ते 25 हजार रुपये रक्कम तयार व्हायची. एवढा GST तुम्ही भरा म्हणजे तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होईल. मित्रांनो, लालच 4.5-5 लाखाचा मेसेज आलेला आहे, आपल्या खात्यामध्ये ती जमा होणार आहेत. अगोदर आपण 2-3 हजार रुपये जमा केलेले आहेत. नंतर सुंदर महिला, सुंदर स्त्रिया आणि हे सर्व पाहून आहारी जाऊन कुठून तरी 20-25 हजार रुपये आणून हे लोक परत त्या खात्यामध्ये पाठवायचे. आणि एकदा का 20-25 हजार आले आणि दुसऱ्या दिवशी नंतर त्यांनी फोन केला तर तो फोन बंद, व्हॉट्सॲप बंद, सगळं बंद, सगळं बंद. अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास 2 ते 2.5 कोटी रुपयांचा फंड या लोकांनी गोळा केला, ठगी या लोकांनी गोळा केली. विशेष म्हणजे वेगवेगळ्या भागामधून हजारो युवक, हजारो लोक याला बळी पडले, परंतु कोठेही पोलीस तक्रार नाही. कारण पोलीस तक्रार करावी तर आपलं नाव उजड होईल, आपलं नाव सर्वांना माहीत होईल, घरच्याला माहीत होईल, पाहुण्या रावळ्यांना माहीत होईल, नातेवाईकांना माहीत होईल, काय करतो, कशामध्ये जॉब करायला लागला, तर ऑल इंडिया प्रेग्नंट ग्रुपमध्ये. त्यामुळे इकडून आड आणि तिकडून विहीर, तोंड दाबून बुक्क्याचा मार या लोकांना सहन करावा लागायचा. नंतर अशाच एका सायबर क्राईमच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी त्या ॲडचे डिटेल पाहिले आणि पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अशा पद्धतीची ठगी सुरू आहे. त्यांनी त्याचा मागोवा घेतला. मागोवा घेत घेत बिहारपर्यंत त्या तिथपर्यंत कनेक्शन गेले, पोलीस तिथपर्यंत पोहोचले, 7-8 जण पकडले, बाकीचे काही पळून गेले आणि पुढील तपास सुरू आहे. परंतु मित्रांनो याचे कनेक्शन त्यांनी पार राजस्थानपर्यंत केलेले होते, कारण पैसे राजस्थानच्या पत्त्यावर पोहोचायचे, म्हणजे अशा पद्धतीचं कनेक्शन केलं होतं. आणि मित्रांनो कोणीही तरीही एवढं पोलिसांना माहीत होऊन सुद्धा मित्रांनो कोणीही तक्रार द्यायला समोर येत नाही. अशा पद्धतीचे अनेक ऑनलाईन फ्रॉड सुरू आहेत, येणाऱ्या काळात सुरू राहतील. त्यामुळे मित्रांनो जागरूक राहा, तुम्हीही कोणीही अशा ऑनलाईन फ्रॉडला, ठगीला बळी पडू नये म्हणून हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.